Nepal मध्ये मागच्या महिन्यात जेनझी आंदोलन चांगलंच पेटलं होतं आणि आता पुन्हा एकदा Nepal च्या रस्त्यांवर जेनझी आंदोलन हे उतरले आहेत. यावेळी त्यांच्या आंदोलनाचं केंद्र Nepal चा बारा हा जिल्हा आहे. रविवारी सेमेरा एअरपोर्ट बाहेर मोठ्या संख्येनं निदर्शनं करण्यात आली. आंदोलनकर्त्यांचा राग UML नेता महेश बस्नेत यांच्या विरोधात आहे. बस्नेत यांनी या आधीच्या जेनझी आंदोलनामध्ये माजी पंतप्रधान KP Sharma Oli यांचं समर्थन केलं होतं. याचाच हा सगळा राग आहे. UML नेते Shankar Paudel आणि महेश बस्नेत रविवारी एका राजकीय कार्यक्रमात भाग घेण्यासाठी बारा जिल्ह्यात येणार होते, परंतु त्यांच्या येण्याची माहिती मिळताच जेनझी आंदोलक पुन्हा रस्त्यावर उतरले. त्यांनी सेमेरा एअरपोर्टला घेराव घेतला. पाहता पाहता आंदोलकांची संख्या नियंत्रणाबाहेर गेली आणि परिस्थिती चिघळायला लागली, ज्यातून एअरपोर्टची सुरक्षा देखील तात्काळ वाढवली गेली. शिवाय तणाव वाढत चालल्याने बुधवारी तरुण आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा वाद सुद्धा निर्माण झाला होता. त्यावेळी ती परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी स्थानिक प्रशासनानं दुपारी 1 ते रात्री 8 पर्यंत कर्फ्यू लागू केला आणि कर्फ्यू काळात सेमेरा एअरपोर्टवरील सर्व उड्डाणं सुद्धा रद्द करण्यात आली होती. त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागला. जेनझी आंदोलक सध्या राजकीय अस्थिरतेचं प्रमुख कारण बनले असून राजकारणात पारदर्शकता, रोजगार, प्रशासनात सुधारणा यासह विविध मागण्या ते करत आहेत. परंतु UML नेते महेश बस्नेत यांनी मागच्या वेळी सत्ताधारी पक्षाला साथ दिली होती, त्यामुळे युवकांमध्ये नाराजी आहे आणि आता ही परिस्थिती अजून शांत झाली नाही तर हा कर्फ्यू अजून काही काळ वाढवला जाण्याची सुद्धा शक्यता आहे.